अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर श्री स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कमळगट्टा म्हणजे काय किंवा कमळगट्ट्याची माळ कशी असते, त्याचे महत्त्व काय आहे. आता बऱ्याच स्वामी सेवकांकडे कमळगट्ट्याची माळ असते आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कमळगट्टा माळ ही 108 मण्यांची असते. या माळीचा कमळगट्ट्याची माळ काळ्या कलरची असते. कमळगट्टा म्हणजे काय? जे कमळाचं बी आहे, कमळापासून जे बी बनतं त्या बियानेही कमळाची माळ म्हणजेच कमळगट्टा बनतो. म्हणजे कमळाचं जे बी असतं ना त्यालाच कमळगट्टा असे म्हणतात. माता लक्ष्मी ही कमळात वास करत असते. कमळ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. बरेच लोक देवीला आवर्जून कमळ वाहतात. जेव्हा आपण श्रीयंत्र, आपल्याला आपण माहिती आहे जे कर्जबाजारी आहेत किंवा लक्ष्मी खेचून आणण्याची सर्वात जास्त कशात असेल तर ती श्रीयंत्रामध्ये आहे. आपण सगळ्यांकडे श्रीयंत्र आहे, ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी घेऊन यावं आणि आपल्या देवघरात स्थापित ते करावं. आता जसं महालक्ष्मीला श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याच पद्धतीने कमळगट्टा म्हणजेच कमळाचं जे बी आहे, बघा माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. आपल्याला कमळाचं फूल रोज देवीला वाहणं शक्य नसतं आणि रोज 108 फुलं वाहणं देवीला शक्य नसतं कमळाचं. म्हणून ही जी कमळाची बी आहे, ज्याला आपण कमळगट्टा म्हणतो, ही कमळाची बी याचे 108 मणी जर आपण श्रीयंत्रावर जर ठेवलं, का ठेवतो तर ते याचं कारण तुम्हाला सांगते. आपण जसं की मी तुम्हाला सांगितलं, रोज देवीला श्रीयंत्राला आपण रोज कमळाचं फूल वाहू शकत नाही. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, कमळगट्ट्याची माळ घ्यायची आहे आणि मुळात कोणत्याही बुधवारी कोणत्याही शुभदिनी तुम्हाला कमळगट्ट्याची माळ. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की कमळगट्ट्याची माळ कुठे मिळते, तर केंद्रात तुम्हाला मिळून जाते. केंद्र कमळगट्ट्याची माळ आपल्या आसपास कुठे केंद्र असेल तेथे मिळेल तुम्हाला, किंवा ज्यांना नाही मिळाली तर तुम्ही एखाद्या लोकल शॉपमध्ये जाऊन सुद्धा घेऊ शकता. ज्यांच्या ज्यांच्या घरात श्रीयंत्र आहे किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती आहे किंवा हे जरी नसेल ना तरी कमळगट्ट्याची माळ तुमच्याकडे असायलाच हवी. अतिशय प्रभावीशाली आहे ती, कारण माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. ज्यांच्या आवडतीच्या गोष्टी जर आपण घरात ठेवल्या तर अर्थातच त्याचा फायदा होतो.
आता ही माळ आणल्यानंतर काय करायचं, तर आणल्यानंतर आधी आपल्याला पंचामृताने म्हणजेच मंत्र वगैरे काही बोलायचे नाही, आपल्याला फक्त पंचामृताने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे, पण एकदा ती माळ धुवून घ्यायची. बरेच लोक असं म्हणतात की या माळीला किडे वगैरे लागतात, तर त्यासाठी या माळीला साजूक तुपात एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी पाण्याने स्वच्छ धुवून तुम्ही देवघरात ती ठेवू शकता. आणि ज्यांच्या माळीला काहीच झालं नाही त्यांनी काही केलं तरी नाही चालेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माळ आणून फक्त ठेवायची नाही देवघरात. ही कमळगट्ट्याची माळ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, खूप जास्त प्रभावशाली आहे. ह्या कमळगट्ट्याच्या माळीवर जर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हटला तर सगळ्यात प्रभावशाली आहे. अतिशय म्हणजे आपण जर तुळशीच्या माळेवर मंत्र उच्चारण करतो त्याच पद्धतीने हे दोन मंत्र आहे. तुम्हाला जर कधी वाटलं लक्ष्मी गायत्री यंत्र म्हणजे कोणता, तर ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच यदिमही तन्मो लक्ष्मी प्रचोदया. त्याच पद्धतीने विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्मो विष्णू प्रचोदया. हे दोन मंत्र जर तुम्ही या माळीचा जाप करताना म्हटला तर हे अतिशय प्रभावशाली आहे आणि खूप जास्त उत्तम आहे. तुळशीच्या माळीचा जप केला तर चालतं, पण या माळीवर केल्याने अधिक पट आपल्याला फायदा होतो, अशा त्यामागची मान्यता आहे. आणि ही कमळगट्ट्याची माळ आपल्या घरात असावीच. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया याचं महत्त्व किती आहे, मण्यांचं किती महत्त्व आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.